दरोड्याच्या तयारीत निघालेल्या कर्नाटकातील सहा जणांना विजापूर नाका पोलिसांनी अटक केली आहे. ही कारवाई 3 ऑक्टोबर रोजी मध्यरात्री 12:15 ते 12:50 दरम्यान झाली. दरोडा टाकण्याच्या तयारीत काही लोक कारमधून निघाल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. मिळालेल्या माहितीवरून हत्तुरे वस्ती ते पत्रकार भवन दरम्यान कार क्रमांक MH 12 TD 2238चा पाठलाग करून थांबवण्यात आली. गाडीची तपासणी केली असता आतमध्ये सहा जण असल्याचे लक्षात आले. सर्वांना खाली उतरवून आतमध्ये पाहणी केली असता तीन लहान मोठे कटर, केसरी कुऱ्हाड, निळा एक्सॉ ब्लेड, कटावणी, screwdriver, electric cutter machine, लोखंडी हातोडी, सहा काळे मास्क असे साहित्य आढळून आले. कारसह एकूण 13,03,800 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. विशाल कृष्णप्पा बंडीवडार, अनिल शिवप्पा वड्डर, दोघे राहणार हनगल, जिल्हा हवेरी. प्रशांत उर्फ परशा, कृष्णा उर्फ कृष्णप्पा बंडीवडर, प्रवीण अनंत, चौघे राहणार चिन्हळी, राज्य कर्नाटक असे अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत. पोलीस कॉन्स्टेबल अमृत सुरवसे यांनी फिर्याद दिली असून भारतीय न्यायसंहिता कलम 310(4 प्रमाणे गुन्हा दाखल झाला आहे. तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार गायकवाड हे करीत आहेत.